मैदान क्रमांक 2 वरती जो सामना संपेल त्याच ठिकाणी जो देशवंडीचा सामना चालू आहे मैदान क्रमांक 2 वरती 14चा, त्याच ठिकाणी 17चा देशवंडी विरुद्ध सोमठाणे. देशवंडी 17 वर्षातील मुली हात वरती करा. देशवंडी 17 वर्षातील मुली, देशवंडीच्या मुली त्याच मैदानावरती. देशवंडीचे का? मग कशाला आले? देशवंडी हा त्याच मैदानावर लगेच तो सामना संपला तर सुरू करायचं. सोमठाणे हातवरती करा. सोमठाणे हा त्या मैदानावर लगेच जायचं. मैदान क्रमांक 2 तो सामना संपला. इकडं बाहेरून जा.
Bonus, bonus, bonus मारला.